आता तुम्ही चालणार नाही.
नमस्कार. भाजप महायुती सरकारनं आपल्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. बळीराजा मोफत वीज योजनेचा लाखो शेतकऱ्यांना फायदा झाला. दरम्यान आता वीज माफी योजनेवरील भाजपची एक जाहिरात सध्या तुफान व्हायरल होतीये. यात मिळेल त्याला सौर ऊर्जा कृषी पंप योजनेचा लाभ झालेल्या शेतकऱ्याजवळ काही काँग्रेसचे नेते येतात आणि हात दाखवून म्हणतात की आता हे चालणार नाही, हे बंद करू. त्यानंतर तो शेतकरी संतापून सांगतो, तुम्हाला हे देखील चालणार नाही, सर्वच तुम्ही बंद पाडत आला, शेतकऱ्यांची प्रगती होते हे तुम्हाला बघवत नाही, आता आम्हाला हे चालणार नाही. सध्या या जाहिरातीचा व्हिडिओ तुफान चर्चेत आहे.
अरे वा, नवा सौर पंप.
भाजप महायुतीच्या मागल त्याला सौर कृषी पंप योजनेतून मिळालाय.
आता चालणार नाही. आता चालणार नाही.
घ्या, आलं चालणार नाही वालं. तुम्ही महाराष्ट्रात काहीच चालू देणार नाही का? भाजप महायुतीमुळे आमची प्रगती होते, ती तुम्हाला बघवतच नाही का? आता तुम्ही चालणार नाही. या लोकांनीच लावली वाट, आता फक्त भाजप महायुतीची साथ.